आज आपण सांगली शहरातून समोर आलेल्या एक गंभीर घटनेविषयी बोलणार आहोत. सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच Mulshi Pattern स्टाईलने हत्या झाली. तसेच मारेकऱ्यावर जमावाने हल्ला केल्याने तोही ठार झाला. या डबल हत्याकांडामुळे शहरात भीती पसरली आहे आणि या घटनेचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. काय आहे हा प्रकार, सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. सांगली जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच हत्या केल्याने सांगली शहरात खळबळ उडाली आहे. यावेळी त्यांची हत्या करण्यासाठी आलेल्या शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख त्यांच्यावरही जमावाने हल्ला केल्याने तोही ठार झाला. एकाच वेळी दोघांचा खून झाल्याने सांगली जिल्हा हादरला आहे. प्राथमिक माहितीनुसार सांगली गारपीर चौकात वाढदिवस साजरा करीत असलेल्या दलित महासंघाच्या उत्तम मोहितेंचा गुप्तीने सपासप वार करून खून करण्यात आला. त्यानंतर वार करणाऱ्या शाहरुख शेखचा जमावाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. या Mulshi Pattern स्टाईल हत्येची सध्या राज्यभरात चर्चा रंगली आहे. उत्तम मोहिते यांचा काल मंगळवारी वाढदिवस होता. यासाठी त्यांच्या घराजवळ वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी घराजवळ मांडवही घालण्यात आला होता. या ठिकाणी सांगली शहरातील मान्यवर उत्तम मोहिते यांची भेट घेण्यासाठी येत होते. रात्री 12 वाजता शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख हा त्यांच्या 8 ते 10 साथीदारांसह त्या ठिकाणी आला. या सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. यानंतर मोहिते यांना टोळके गेले आणि त्यांच्याजवळ असलेल्या धारदार हत्याराने पोटात आणि मानेवर वार केले. यामध्ये हल्लेखोरांनी गुप्तीने केलेले सपासप वार उत्तम मोहिते यांच्या वर्मी लागले आणि त्यांचा मृत्यू झाला. गुप्तीने अनेक वार झाल्यामुळे उत्तम मोहिते रक्तबंबाळून खाली पडले. त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तर यावेळी उत्तम मोहिते यांच्या समर्थकांनी प्रतिकार केला तेव्हा एक वार शाहरुख शेख याच्या पायावर बसला. त्यामुळे त्याच्या पायातून प्रचंड रक्तस्राव सुरू झाला. यानंतर उत्तम मोहिते यांच्या समर्थकांनी शाहरुख शेख आणि त्याच्या साथीदारांवर प्रतिहल्ला चढवला. यावेळी जमावाने शाहरुख शेख याला पकडून बेदम मारहाण केली. या धक्कादायक घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. रात्री उशिरापर्यंत तणावाचे वातावरण होते. या घटनेनंतर सांगली शहरात एकच खळबळ उडाली असून समाज माध्यमांवर चर्चेला उधाण आले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मोठा फौजफाटा रुग्णालय परिसरात दाखल झाला. समर्थकांची मोठी गर्दी या परिसरात होती, परंतु याबाबत शहर पोलीस ठाण्यात मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नव्हता. अशा घटनांमुळे समाजात चिंतेचे वातावरण निर्माण होते आणि यातून बाहेर काढण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. पोलीस प्रशासन या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि लवकरच सत्य समोर येईल अशी आशा आहे. या घटनेबद्दल तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की मांडा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.